नमस्कार, मी आज बाहीला फ्रील कशी लावायची ते दाखवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने बाही तयार करून घेतलेली आहे आणि पट्टी आहे, 3 इंचाची पट्टी घेतलेली आहे. जितकी लांब पाहिजे तितकी लांब घ्यायची आपण, आपल्याला जितकी दाट करायची. आणि 3 इंच आहे, मग ती डबल करून 1.5 इंचाची होती, त्याला फोल्ड करून घ्यायचे डबल आणि कडेनी शिलाई मारायची, एकदम डबल करून कडेनी शिलाई मारायची. एक दाबा इतकी कडेनी शिलाई मारायची. त्याला उलट करून घ्यायचं, सुलट. शिवलेली बाजू आतमधून टाकायची. बरोबर करून त्याला साईडनी शिलाई मारायची, एका साईडनी, दुसऱ्या साईडनी नाही. ज्या बाजूनी शिलाई असती न मारलेली आतून त्या बाजूनीच वरनं शिलाई मारायची, दुसऱ्या बाजूनी नाही मारली तरी चालती. आणि त्याच्यावरतून प्लेटा घालायच्या आहेत. जितक्या दाट पाहिजे तितक्या दाट घालायच्या, जितक्या पातळ पाहिजे तितक्या पातळ, आपल्या मनावरती आहे. ही सरळ बाजू आहे. खडूने आखून घ्यायचं सरळ उलट, मध्ये सेंटर पाडून घ्यायचा बाहीला पण आणि झालरला पण फ्रीलला पण सेंटर पाडायचा आणि सेंटरवरून बरोबर ठेवून कुठं कमी जास्त व्हायला नको म्हणून सुरुवातीपासून बी करायचं.
एकदम किनारीनी शिलाई मारायची. एकदम किनारीनी दमानी शिलाई मारत चालायचं, साईडचं कापून टाकायचं. एकदम सोपी पद्धत आहे झालर लावायची. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.